सर्वप्रथम तुम्हाला एकोणऐंशीव्या भारताच्या स्वतंत्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण भारत पारतंत्र्यात कधी गेला या प्रश्नाचं उत्तर अठराशे अठरा साली असं दिलं जातं, कारण या देशामध्ये शेवटपर्यंत मराठे लढत होते आणि मराठ्यांची तेव्हाची राजधानी जरी सातारा असली तरी संपूर्ण मराठ्यांचा कारभार हा पुण्यातून पेशवे चालवत होते. त्यामुळे अठराशे अठरा साली पुण्यातल्या दुसऱ्या बाजीरावानं तेव्हाचं शहर सोडलं. त्याला अनेक कारस्थानं कारणीभूत होती, तो पळून गेला. त्यानंतर मुंबईचा गव्हर्नर एल्फिन्स्टन पुण्यात आला आणि त्यानं पुणे शहराचा ताबा घेतला. त्यावेळी तो ताबा घ्यायला मदत करणारा एक स्वकीय होता, तो म्हणजे बाळाजीपंत नातू. बाळाजीपंत नातूने इंग्रजांना पुणे घेऊन देण्यात मदत केली. याशिवाय पुण्यातल्या शत्रूंचा काटा काढायला देखील मदत केली. आणि अशा प्रकारे अठराशे अठरा साली ब्रिटिशांचा युनियन जॅक हा झेंडा शनिवार वाड्यावरचा भगवा झेंडा उतरवून बाळाजीपंत नातूने आपल्या हाताने फडकवून दिला आणि संपूर्ण भारत पारतंत्र्यात गेला. साल होता अठराशे अठरा. ही झाली भारताच्या पारतंत्र्याची गोष्ट. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट आणि त्याच पुण्यातल्या शनिवार वाड्यावर भारताचा तिरंगा झेंडा कधी फडकला ती गोष्ट आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अठराशे अठरा साली भारत पारतंत्र्यात गेल्यानंतर भारताच्या स्वातंत्र्याचा लढा सुरू झाला. यामध्ये मंगल पांडे, वासुदेव बळवंत फडके, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, टिळक, गांधी, सावरकर, नेहरू, पटेल असे अनेक क्रांतिकारक आणि त्यांचे नेते सांगता येतील, जे लोक या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अविरत झटत राहिले. आणि त्यानंतर अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा तो दिवस उगवला ज्या दिवशी ब्रिटिशांनी या देशातून काढता पाय घ्यायचा निर्णय घेतला आणि हा देश भारतीयांच्या ताब्यात दिला. पण या दिवसाला एक दुःखाची किनार देखील होती, कारण याच दिवशी भारताचा एक तुकडा असलेला भाग पाकिस्तान या नावानं नवीन देश म्हणून जन्माला आला. आपले अनेक देश बांधव आपल्यासाठी या दिवशी परकीय ठरले, परराष्ट्रीय ठरले. पंधरा ऑगस्ट या दिवशी भारत स्वतंत्र होणार हे अगोदरच ठरलं होतं. त्यामुळे संपूर्ण देशभर पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमांची तयारी चालू होती. संपूर्ण पुणे शहर त्यावेळी कार्यक्रमांसाठी सजलं होतं. शनिवार वाड्याच्या सर्व बाजूंनी रोषणाई केलेली होती, दिवे लावलेले होते. चौदा ऑगस्टच्या संध्याकाळपासूनच शनिवार वाड्याच्या समोर अथांग जनसागर लोटला होता, कारण आज शनिवार वाड्यावर फडकणारा जो ब्रिटिशांचा युनियन जॅक हा झेंडा होता तो खाली घेऊन त्या ठिकाणी भारताचा तिरंगा फडकणार होता आणि त्यासाठी एक क्षणही दौडायचं नाही असं भारतीयांनी ठरवलं होतं. त्यामुळे पंधरा ऑगस्टच्या सुरुवातीला म्हणजे रात्री बाराच्या ठोक्यालाच शनिवार वाड्यावरचा तो युनियन जॅक उतरवून तिथं तिरंगा फडकवण्यात येणार होता. आचार्य अत्रे, पुण्याचे तत्कालीन नगराध्यक्ष बाबूराव सनस व्यासपीठावर उपस्थित होते. रात्र चढत गेली, वक्त्यांनी जोशपूर्ण भाषणे केली. रात्री बरोबर बाराच्या ठोक्याला सातारच्या प्रतिसरकारचे प्रमुख Kranti Sinh Nana Patil आपल्या नेहमीच्या शैलीमध्ये उभे राहिले आणि त्यांनी शड्डू ठोकत भारत माता की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या आणि शनिवार वाड्याच्या दिल्ली दरवाजावर क्रांतिसिंह नाना पाटलांनी युनियन जॅक उतरवून त्या ठिकाणी तिरंगा फडकवला. समोर बसलेल्या आणि उभ्या राहिलेल्या हजारोंच्या जनसमुदायाने टाळ्यांचा कडकडाट केला. पुणे शहरावर जवळजवळ एकशे एकोणतीस वर्षानंतर पहिल्यांदा भारतीय निशाण चढलं. पुणे शहराच्या उरावर आणि महाराष्ट्राच्या उरावर फडकणारा तो ब्रिटिशांचा युनियन जॅक अखेर खाली आला. बसलेल्या जनसमुदायाच्या डोळ्यातून अश्रू वाहताना अनेक लोकांना दिसले. क्रांतिसिंहांनी पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांच्या नावाचा घोष केला, भारत माता की जयची घोषणा दिली. कारण शिवरायांच्या या मावळ्यांनी अखेर कितीतरी वर्षांनी का होईना ब्रिटिशांचा पराभव केला. शनिवार वाड्याच्या नगारखान्यातील नगारे, शिंगे, चौघडे पहिल्यांदा जवळजवळ एकशे तीस वर्षांनी घुमू लागले. परत एकदा भारतावर भारतीयांची सत्ता आली. तो मंगल क्षण अखेर आलाच. बरोबर बाराच्या ठोक्याला भारताच्या संसदेत ज्यावेळी जवाहरलाल नेहरू बोलायला उभे राहिले त्याच क्षणाला देशभर अनेक ठिकाणी युनियन जॅक उतरवून त्या ठिकाणी भारताचा तिरंगा फडकवला गेला. पुण्याच्या कलेक्टर कचेरीवर, पुण्यातल्या काँग्रेस भवन, लोकल बोर्ड, फुले मार्केटमध्ये देखील रात्री बारा वाजताच झेंडावंदन पार पडले. रात्रीच्या वेळेतच पुण्यातून सायकल फेरी, पोलिसांची एक मिरवणूक काढण्यात आली. हिंदुस्तान जिंदाबादच्या घोषणा रात्रभर देशात आसमंतात घुमत होत्या. शनिवार वाड्यावर तिरंगा फडकवण्याच्या कार्यक्रमासाठी क्रांतिसिंह नाना पाटलांची निवड आचार्य अत्रे यांनी केली होती. याचं कारण म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्वातंत्र्य लढ्यातील योगदान. क्रांतिसिंह नाना पाटलांनी महाराष्ट्रातल्या सातारा आणि सांगली या भागामध्ये हजारो तरुण मुलांना आपल्याबरोबर घेऊन छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याच्या मार्गाने बलाढ्य अशा ब्रिटिश सरकारला धूळ चारली आणि सातारा, सांगली हा संपूर्ण प्रांत ब्रिटिशांनी भारत सोडायच्या अगोदर चार वर्ष स्वतंत्र करून टाकला. साताऱ्यामध्ये एक प्रतिसरकार नावाचं पॅरलल गव्हर्नमेंट म्हणजे एक समांतर सरकार क्रांतिसिंह नाना पाटलांनी स्थापन करून दिलं होतं, ज्या प्रतिसरकारमध्ये स्वतःचं पोलीस प्रशासन होतं, न्याय प्रशासन होतं आणि स्वतःची मिलिटरी देखील होती. यामध्ये सातारा, सांगलीच्या खेडोपाड्यातली हजारो मुलं भरती झाली होती. त्यामुळं ब्रिटिशांनी पुण्यावर आणि भारतावर आपली सत्ता स्थापन केली. त्या सत्तेचं निशाण असलेला शनिवार वाड्यावरचा युनियन जॅक हा छत्रपतींच्या एका मावळ्याच्याच हातून निघायचा होता. जी गोष्ट एकशे तीस वर्षानंतर घडली ती क्रांतिसिंह नाना पाटलांच्या हातून. ही गोष्ट म्हणजे काही फक्त योगायोग नव्हती, तर तो हा देशाने, हा महाराष्ट्राने नेतीशी केलेला करार होता. ते छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं. ते अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला महाराष्ट्रातल्या क्रांतिकारकांनी साकार केलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.